नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या सर्व श्रोत्यावर्गासाठी आज विशेष रूपाने अनुमोदन, साधुवाद, मंगलमैत्री. आज एकोणसत्तराव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज विशेष एपिसोड बनवून तुमच्यासोबत संवाद साधत आहोत. आज एका बोधिसत्वाने शेवटचा निरोप हा निसर्ग, चराचर आणि प्रकृतीला दिला आणि शेवटचा श्वास देऊन यही यात्रा आज इथे समाप्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक जीवन प्रवासाचा आज शेवटचा दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावरती आज शेवटची स्वाक्षरी केली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जाता जाता या भारताला बुद्ध आणि त्यांचा धम्म हे ऐतिहासिक दस्तावेज देऊन निरोप घेतला. बौद्ध धम्माचा स्वीकार केल्यानंतर बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आजही एक आदर्श दस्तावेज बुद्ध समजून घेण्यासाठी लाभदायक ठरते. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रदीर्घ प्रवास, अनुभव आणि बोधिसत्वाची परिचिती आपल्याला बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातून पाहायला मिळते. बाबासाहेब आंबेडकर हे किती उत्तुंग, महान आणि जगाच्या सामान्य अवस्थेच्या पलीकडे गेलेलं व्यक्तिमत्व म्हणून बाबासाहेबांचा आपल्याला आज अनुभव होतो. आणि म्हणून एकोणसत्तराव्या परिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने पूजनीय बोधिसत्वांना भीमरावं सरामी असे म्हणताना यथार्थ स्वरूपात भीमरावं सरामी याचा अर्थ, हे पूजनीय बोधिसत्वा, मी सदैव तुमच्याकरिता विनम्र आहे, श्रद्धावान आहे, त्यागी आहे. हे बोधिसत्वा, मी समर्पित आहे. तुम्हाला पाहत आहे, जाणत आहे, ओळखत आहे. मी दररोज तुमच्यासोबत संवाद करत आहे. हे पूजनीय बोधिसत्वा, तुम्ही दिलेला प्रत्येक शब्द माझ्या आयुष्याची अंतिम रेष आहे. हे पूजनीय बोधिसत्वा, तुम्ही लिहून ठेवलेली प्रत्येक ओळ माझ्यासाठी संहिता आहे. हे पूजनीय बोधिसत्वा, तुम्ही दिलेला प्रत्येक आदेश शिरसावंद्य आहे आणि तो अंतिम आहे. मी केवळ तुम्हाला शरीराने अभिवादन करत नाही, मी केवळ शब्दाने अभिवादन करत नाही, केवळ मी आजच अभिवादन करत नाही.
केवळ सहा डिसेंबर आला म्हणून मी आजच तुम्हाला अभिवादन करतो असे नसून हे पूजनीय बोधिसत्वा, मी उद्याही तुम्हाला अभिवादन करेल, परवाही करेल. जाने अंजाने बेसावत कोणत्याही जीवनाच्या अवस्थेत पूजनीय बोधिसत्वा मी तुम्हाला भीम सा स भीमरावं सरामी सदैव म्हणत राहील. बाबासाहेब आंबेडकरांचे अभिवादन एका दिवसापुरते नाही, एका क्षणापुरते नाही, एका जागेपुरते नाही, एका देशापुरते नाही. हा महान महापुरुष साऱ्या निसर्गासाठी आपलं बोधिसत्व रूप देऊन गेला आहे. बोधिसत्वाचा कधी मृत्यू होतच नाही. म्हणजे याचाच अर्थ पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शरीर इथे दिसत नाही, पण शब्द ऐकता येतात. बाबासाहेब आंबेडकरांचा ऐहिक प्रवास दिसत नाही, परंतु इथे सत्य जाण्याला मिळतं. याचाच अर्थ सदैव रूपाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या एकोणसत्तराव्या, पुढच्या वर्षी सत्तराव्या, पुढच्या वेळेला ऐंशी, शंभर, दोनशे जेवढा म्हणून हा दिवस येत राहील, वर्ष येत राहतील. हे पूजनीय बोधिसत्वा, सदैव मी तुमच्या स्मरणात राहण्याचा संकल्प करतो आजपासून. हे पूजनीय बोधिसत्वा, तुमच्या आचरणात असलेला त्याग, समर्पण, मैत्री, करुणा, अधिष्ठान, संयम आणि शुद्ध जीवन जगण्याचं चारित्र्य हे सदैव माझ्यासोबत ठेवण्याचा मी संकल्प करतो, संकल्प करतो. साधू साधू साधू.